शंभर किलो होतं मी सत्तर सेव्हन्टी एट.
काय म्हणतो? टाकायचं बस ना, इथं बाजूने रांगोळी काढायची.
ते नाही बसले नाही का ते आपल्या
सतरा काढायची.
हाय, झालं की जेवण? जेवण झालं का काळे?
म्हणजे ते बसेल त्यांच्या साईडला ना.
हाय रवी,
इकडं ना.
जेवण झालं का ते सांग काळे.
हा. ते मोबाईलवर पाहिलं.
आ, असं नको करू. अरे तुला काय रवी, तू झालं. Okay okay. अगं तुला एक बोलायचं होतं, पण आता लाईव्हवर नाही बोलू शकत, जाऊ दे. साक्षी, लाईव्हवर नाही बोलू शकत, जाऊ दे आता, नंतर बोलाल मी तुला आता. अरे काय नाव कसं आहे, नाव चे चेंज केलं ना म्हणे आपला माणूस रवी. काय आपला माणूस रवी, काही नाव टाकायचं आपलं.
लाईव्ह वर भेटला का?
हम्म. सहज चालू केली, सगळेजण आले. म्हणे. काय खाल्लं आज? घेऊ टाकू का?
हा?
ठेवून येऊ का तिकडं? दे.
बाकी टाकून झोपला पण
हा,
बाकी टाकून झोपला पण.
आपल्या काय त्या जागेवर आहे. क्वीन ताईंना आवडला आहे नाव, thank you. झोप आली हो का? बर. तुला माझ्या लाईव्हच्या टायमाला झोप येते का? झोप मग जाय. याच्या पुढे अजिबात बोलायचं नाही आपल्या संग.
अजिबात बोलायचं नाही साक्षी, तुला हे सांगतो मी आता. काय कंटाळा आलाय माझ्या डोक्याला, काय टेन्शन आलं तुला काय माहिती, म्हणजे कंटाळा आलाय. माझं इतकं टेन्शन नसन आला तुला, तो गप्प बसता नाही तर मग मी ना. चल आता जीव द्यायला चालती का?
मेहंदी लागली का मला?
गप्पे.
बाप्पाच्या नावाने.
तर नाही का साक्षी साक्षी. तुम्हाला का आवडलं नसेल बरं, विचार करावा लागेल आता. अरे तुला नाही रे बाबा, वेगळं टेन्शन आहे, सोड विषय, नाही सांगू शकत. गप यार साक्षी, यार मी मजाकच्या मूडमध्ये नाही हा आज. आज मजाकच्या मूडमध्ये नाही हे मी साक्षी तुला आता सांगतोय मी, नाही तर माझा मोबाईल पण फुटन आणि सगळंच फुटन आज. अरे वाचले की तुम्हाला का आवडलं नाही नसेल बरं, विचार करावा लागेल दादा. हाय दीपाताई, झालं की जेवण? अरे मॅसेज डिलीट नको करू रवी, तुला माहित नाही का वीस टाइम वीस मिनिटं टाइम वॉच टाइम कमी होतो म्हणून आपला. काय यार तू हट. सपोर्ट करून काय फायदा तो आला आता? वीस मिनिटं वॉच टाइम कमी केला तो, काय सपोर्ट करतो आता? काहीच फायदा नाही.
माझ्याकडे पण
Thank you Sakshi. ओहो दीपाताई, काय झालं रडायला? जेवण झालं का साक्षी?
तो चुकीचा होत्या ना.
मला काय होतं दादू? काय झालं?
ये.
अरे भाऊ रवी, तुला काय माहिती? तू अजून किती काय किती वर्षापासून आहे तू युट्यूब मध्ये, सांग बरं मला. काय होत नाही म्हणे. तसं काय नसतं दादा. आता मग मला सांग, किती वर्षापासून आहे तू युट्यूब मध्ये? किती वर्षापासून आहे युट्यूब मध्ये ते सांग मला. अगं नाही दाखवत नाहीये, डिलीट होईल तुझं सगळं. अगं डिलीट झालेलं आहे, मी हिस्ट्री चेक केली तुझीवाली सगळी. चॅनलमध्ये गेलो मी तुझ्यावाल्या, काही नाही त्याच्यामध्ये. काही नाही आहे, सगळं डिलीट झालेलं आहे. काय आलं कोणला? सपना तेलांगे, हॅपी रक्षाबंधन दादा. हॅपी रक्षाबंधन ताई, दीपाताई तुला पण. काय बोलला? अगं तू डिलीट केलेली सगळी हिस्ट्री मी बघितली तुझी, चेक केली मी सगळी हिस्ट्री. नको टेन्शन घेऊ एवढं. ओळखले का भाऊ? आ, नाही सपना ताई, नाही ओळखलं मी. सॉरी हा, खरंच मजाक नाही करत मी, नाही ओळखलं. अगं साक्षी, काहीच नाही होत, सगळं डिलीट झालेलं आहे तुझं, मी बघितलं सगळं.
यांचा पिंजरा काढ कुठं पिंजरा पिंजरा.
सॉरी. अरे भाई रवी, तुला अजून तू आता आत्ता घुसला, मी लई दिवसापासून भाई युट्यूब मध्ये. तू आत्ता आत्ता घुसला. मी मी जेव्हापासून युट्यूबवर आहे ना तेव्हापासून इतके जण चॅनल म्हणून झाले भैया, ते सगळे विसरून गेले माहिती का तुला? आम्ही तीन तीन घंटे त्यांना सपोर्ट केला, त्यांचे चॅनल म्हणून झाले, ते आज आम्हाला विसरले. आज त्यांच्या लाईव्हवर जर एखाद्या वेळेस लाईव्ह घेतली ना, आम्ही जर गेलो तर आम्हाला ते विचारित नाही माहिती का? तू नको एवढं ते हे नको करू माहिती का? सगळं माहिती भाऊ. एक काम कर, हॅलो साक्षी, एक काम कर, मी तुला मेसेज करतो व्हिडिओवर, तिथं बोलतो, तुला सांगतो मी सगळं, इथं नाही सांगत मी.
ज्योती निखिल आपसे लाईव्हवर भेटले ना. हा सपना ताई, हा ओके ओके ओके, हा बरोबर बरोबर बरोबर, ज्योती तिची लाईव्हवर ना, ओके ओके ओके. झोप की करुणाताई, करुणाताई नाही झोपत, मी नाही झोपलो, आम्ही आता जेवण केले. बापरे दाजी हाय. इथंच आहे आपण. <laughs> हाय साक्षी बेटा. बोल ताई, अरे बापरे. जेवण केलं का साक्षी? बोल बेटा. साक्षी म्हणते हाय. साक्षी कोण आहे? कोण आहे लाईव्ह वर आहे? कोण आहे? हो जेवण केलं. हो ओके. काय खाल्लं मग? जेवण झालं का भाऊ? हो सपना दिदी, जेवण झालं माझं. साक्षी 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 साक्षीच आहे. <laughs> मला माहिती तुझे म्हणून.
सबस्क्राईब केलं, लाईक डन, thank you सपनाताई. माझ्या व्हिडिओला कमेंट केली का सपनाताई? माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी रिटर्न करतो लगेच. व्हिडिओला कमेंट करा माझ्यावाल्या पहिल्या. Like done, thank you Daji. हाय अश्विनी ताई, झालं की जेवण? जेवण झालं का? जेवण झालं का अश्विनी ताई? हो दादा, ओके ओके. दादा, माझे सब कमी झाले. कस काय? किती होते, किती कमी झाले? किती होते, किती कमी झाले?
एकोणतीस कस काय कमी झाली? लईतले दोन चार कमी होते फक्त. हा काढून घेतले असेल मग कोणा काढून घेतलं असेल, काढून घेतलं असेल. होतं तसं काढून घेतं लोक लगेच सब.
काय?
काढून घेता म्हणलं सब.
मला नाही माहिती, तिथंच होतं ना. इथं असं नाही तर खाली असं वरच नाही आवडलं.
हम्म रिटर्न काढून घेता लगेच माहिती का? लोक एवढं चांगलं नाही, सब करतात आणि लगेच काढून घेता अश्विनी ताई.
मम्मी तर असं
मी आता अजून खोललेलं आहे, दोन तीन आयडिया खोललेला आहे. लाईव्ह चालू करते का मी? सब करतो तुला त्याच्यावरून. दोन तीन आयडिया नवीन खोलल्या मी, त्याच्यावरून करतो मी तुला सब अजून. परत आज पण सहा कमी झाले दादा. शिव शिवप्रेमीच्या लाईव्हवर सर्वांना जय शिवराय, जय भीम. सर्वांना जय भीम, जय शिवराय. हो चालेल दादा. माझ्या व्हिडिओला एक कमेंट कर ना. व्हिडिओला कमेंट कर अश्विनी ताई, मी सब करतो लगेच.
तिकडे घे.
हे बघ माझं वय, हे जवई माझ्यावाला कसला असतो बघा, कसला असतो जवई जवई.
काय
<laughs>
पण
काय
काय त्याला म्हणा, मम्मी गुंगली म्हणा आता, त्याच्यामुळे मम्मी लाईव्ह मध्ये गेली.
काय आलं?
मम्मी गुंगली म्हणून मम्मी लाईव्ह वरून गेली.
जाऊ दे ना मग, कुठं काय म्हणतो.
जाऊ दे बोलला.
पप्पाच मोबाईल कोणाकडे? पिंकीकडे.
नाही पप्पा पप्पाकडे.
हा मुलगी आहे का बघा मग आता एखादी मला हे जवई. <laughs> गप रे, गप नाही. पप्पा कमेंट करते का?
हम्म.
हा.
हा.
काही बी पळ.
पाय.
पळ.
कोण कमेंट करते
ए पप्पा नाही मोबाईल.
पाय ना.
नाही. पप्पा झोपले आता.
उठेले.
नाही रे.
उठेले. होय.
आहे ना मग जवई, हे काय जवई, हे बा. ओ दाजी, हे बघा जवई. <laughs> सासरे जवई सांगायचे झोपाला. आहे की नाही पसंत?
हम्म.
<laughs> हा. <laughs> मुलगी पहिले मला बघा आता, नंतर दाखवू. <laughs> फुगे पहा आता. <laughs>
मुलगी ती लास्ट म्हणून फुग्याच्या मागे लपून बसली.
किती वाजले पण? साडे अकरा.
पावणे बारा.
अरे यार, चार्जर नाही वाटताय ना.
चार्जिंगला.
घेऊन ये ना.
चार्जिंगला लावेली.
कोणाचा?
ब्लूटूथ.
इथे घेऊन ये ना मग, इथं लाव ना. आवलं मोबाईल लावून दे ना चार्जिंगला नंतर झाल्यावर.
काय? थांब ना.
हम्म.
थांब ना.
इथं आणून ठेव ना, इथं लाव ना. त्यांचं झालं का आपलं लावून दे ना मग.
हम्म.
सकाळ होईल ना मग माझ्यावर. उद्या चार्जर घेऊन ये. Thank you Ashwini ताई. जेवण झाले का दादा? हो, जेवण झालं अश्विनी ताई. Bye bye. करू करू बंद. बावीस मिनिटं झाले.
राहू दे ना.
काय आता कोण येत आहे कोण?
तेच.
म्यूट नको ठेवू, मी लगेच येतो. अं, माझी बंद करतो मी आता. म्यूट नको ठेवू, येतो मी लगेच. म्यूट नको ठेवू, आलोच मी लगेच एक दोन मिनिटात. बंद करतो मी आता. करू का बंद मग आता? बाय. कर चालू तुझीवाली.